नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यातील गरजू महिलांना रोजगारासाठी पिंक गुलाबी ई-रिक्षा योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. तर या योजनेसंदर्भात एक नवीन जी आर प्रसिद्ध केलेला आहे शासनाने, त्यात काही पात्रता चेंज केलेली आहे, तर ती आपण या जी आरमध्ये पाहूया. तर सुरुवातीला ही योजना काय आहे नेमकी समजून घेऊया. त्यांनी प्रस्तावनेत सांगितलेलं आहे की राज्यातील महिला व मुलींना रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांना स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, सशक्तीकरणाला चालना देणे, तसेच महिला व मुली यांना सुरक्षित प्रवास करणे यासाठी नोकरी तसेच रोजगाराच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून देण्यासाठी मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर, कल्याण, अहमदनगर, नवी मुंबई, पिंपरी, अमरावती, चिंचवड, पनवेल, छत्रपती संभाजीनगर, डोंबिवली, वसई विरार, कोल्हापूर व सोलापूर या शहरात इच्छुक महिलांना रिक्षा खरेदी करण्यासाठी आर्थिक सहाय्य देणे व चालवण्यासाठी इतर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने पिंक गुलाबी ई-रिक्षा योजना सुरू केलेली आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना कोणकोणत्या पात्रता आहेत, त्या पात्रतेमध्ये काय चेंजेस करण्यात आलेले आहेत हे या जी आर मधून आपण समजून घेऊया. पूर्वी ही जी जी आर निघाला होता, ही योजना निघाली होती आठ सात दोन हजार चोवीस ला, त्यावेळेस काही मुद्दे होते, त्यात आता चेंजेस करण्यात आलेले आहेत. तर आपण चेंजेस काय झाले आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पहिला मुद्दा असा आहे की अर्जदाराचे जे वय असेल, ज्या महिलेला अर्ज करायचा आहे त्याचं वय वीस ते चाळीस दरम्यान असणे अनिवार्य आहे. पूर्वी ते अठरा ते पस्तीस होतं, परंतु त्यात चेंज करून आता वीस ते चाळीस करण्यात आलेला आहे. पुढचा मुद्दा असा आहे की मध्ये पात्र लाभार्थ्यास प्रशिक्षण देणे व वाहन चालक परवाना व पी एस व्ही बिल्ला म्हणजे बॅच मिळण्याकरिता निवड झालेल्या एजन्सीने सहाय्य करणे बंधनकारक राहील. पुढचा जो मुद्दा आहे की अंतिम मंजुरीनंतर अर्जदाराने अर्जदार शासनाने निश्चित केलेल्या वाहन पुरवठा एजन्सी व लाभार्थी अर्जदार यांच्या समन्वयाने मान्य असलेल्या बँकेत रिक्षा खरेदीसाठी सत्तर टक्के कर्ज मिळवण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची पूर्तता करेल व कर्ज प्राप्त करून घेईल, हे एजन्सीला सांगण्यात आलेलं आहे. पुढचा जो मुद्दा आहे, चौथा मुद्दा बघा त्यांनी काय सांगितलंय की येथे अर्जदारास परमिट वाहन चालक परवाना मिळाल्यानंतर व लाभार्थी अर्जदारास वाहन प्राप्तीच्या वेळेस शासनातर्फे देय असणारी वीस टक्के रक्कम निवड झालेल्या वाहन पुरवठा एजन्सीला जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या मार्फत देण्यात येईल. तर हे चेंजेस यात करण्यात आलेले होते. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. तर हे चेंजेस या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेले आहेत, हेच बदल या जी आरमध्ये करण्यात आलेले होते. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला कळाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.